শ্ৰীম্প <laughs>

फोटो घे फोटो घे एक मिनिट मंदिर मंदिर ही आहे चला तो ना Okay All the rest how can you come you just stay in February March once a year they, they come and monthly go we... go apalli kara go go apalli kara go okay छत्रपती उदयनसिंह राजे भोसले यांचं या ठिकाणी या मी सहर्ष स्वागत करतो छत्रपती उदयनसिंह राजे भोसले यांचं सहर्ष स्वागत श्रेष्ठ वटीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दर पाच वर्षानंतर निवडणुका या आठव असतात म्हणजे दर पाच वर्षानंतर निवडणुकीला सामोरे आपण जात असतो निवडणूक असो नसो तीस पस्तीस वर्ष समाजकार्य करत असताना कुठलाही स्वार्थ नाही कुठल्याही प्रकारचं राजकारण के केलं नाही केलं तर फक्त समाजकारण हे सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या विकासाचं आणि त्यांच्या त्यांना केंद्रबिंद केंद्रबिंदू मानूनच समाजकारण केलं मला अजून तो दिवस आठवतो की ज्या वेळेस संपूर्ण या तर ही माझा जी झोपडपट्टी आहे या ठिकाणी झोपडपट्टी अनधिकृत आहे हे आहे ते हटवले पाहिजे पावसाळ्याचे दिवस होते ईश्वरभर तपासे देखील त्यावेळेस होते आणि मी नुकतंच चाललो होत आणि मी पुण्याला निघालो होतो जेव्हा पाहिलं त्यावेळेस म्हणलं मग तिथं आढळ ठेकेला आणि मग एक विचार म्हणजे नेहमी तो येतो की या संपूर्ण देशामध्ये जो जन्माला येतो त्याला एक चांगलं जीवन जगण्याचा अधिकार असतो आणि मग झोपडपट्टीचे जे सगळे राहणारे अत्यंत दुर्गम अवस्थेत राहणारे आपण जे राहता प्रत्येकाला एक स्वतःचं अख्खाचं घर असलं पाहिजे ही एक ईर्ष्या मनाशी बाळगण केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आज आपण घरकुल योजना या ठिकाणी मंजूर केली या हे करत असताना एकच मनात एकच होतं की जे लहान लहान पिढी या लहान लहान मुलं तुमच्या कुटुंबातले तुम आहेत हे भविष्य काळात देशाचं जे हे आधार तुमच्या तुम तर असणारच आहे पण देशाचं भविष्य काळ आहे त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण यांना मिळावं जास्तीत जास्त चांगल्या परिस्थिती त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्यो आणि त्याप्रकारे संपूर्ण माझं कार्य ठिकठिकाणी मी करत असतो आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल याकडं सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि असंच आपल्या सगळ्यांचं काम निश्चितपणे बोलतोय धन्यवाद